रामकृष्ण रे दामोदर कृपा रणेश्वर चॅनेल मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे तरी सुंदर सगळ्याला महालक्ष्मी मातेच भजन आहे आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद आनंद झाला जा माझ्या मनाला मा आनंद झाला जा माझ्या म्हणाला मा लक्ष्मी नार आज माझ्या घराला लक्ष्मी नार आज माझ्या घराला आनंद झाला आज बाई माझ्या म्हणाला आनंद झाला आज बाई माझ्या म्हणाला लक्ष्मी नार आज माझ्या घराला लक्ष्मी नार आज माझ्या घराला पाना फुलांच्या करुणीमाळा घालीन लक्ष्मीच्या गळा घालीन लक्ष्मीच्या गळा पाना फुलांच्या करुणीमाळा घालीन लक्ष्मीच्या गळा घालीन लक्ष्मीच्या गळा आनंद झालाच बाई माझ्या म्हणाला आनंद झाला आज बै माझ्या म्हणाला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला हळदी कुंकवाचा देईन म्हणप ज्योतीन ओवाळीन दीप ज्योतीन ओवाळीन हळदी कुंकवाचा देईन म्हण दीप ज्योतीन ओवाळीन दीप ज्योतीन ओवाळीन आनंद झालाज बाई माझ्या म्हणाला आनंद झालाज बाई माझ्या म्हणाला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला भोजनाचा करीन थाट रांगोळी काढीन दाट वाट भोजनाचा करीन थाट रांगोळी काढीन दाट वाट रांगोळी काढीन दाट वाट आनंद झालाज बाई माझ्या मनाला आनंद झाला आज बाई माझ्या म्हणाला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला मुखात देईन विडा विड्या महालक्ष्मीने आशीर्वाद दिला मुखात देईन पाण्याचा विडा महालक्ष्मीने आशीर्वाद दिला महालक्ष्मीने आशीर्वाद दिला आनंद झालाच बाई माझ्या म्हणाला आनंद झालाच बाई माझ्या म्हणाला लक्ष्मी येणार आज माझ्या घराला लक्ष्मी नाराज माझ्या घराला लक्ष्मी नाराज माझ्या घराला लक्ष्मी नाराज माझ्या घराला धन्यवाद महालक्ष्मी माता की जय